सोलापूर हैदराबाद रोडवर बलकरच्या अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियास शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्या सोलापूर शहरात हैदराबाद रोडवर कृषी संशोधन केंद्राच्या शेजारी दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास बलकरचा अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियास शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्या तसेच सोलापूर शहरात बाहेरून येणारे जल वाहतुकी प्रतिबंध लावून एक वेळ मर्यादित ठेवून शहरात त्यांना एंट्री द्या अशा मागणीचा निवेदन मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं सोलापूर त्यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी शहर अध्यक्ष अजहर बिजापुरे शहर कार्य अध्यक्ष फैयाज मुल्ला शहर संपर्क प्रमुख पीएम मोहम्मद खान अफजल शेख उपस्थित होते नमस्कार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे त्यामध्ये प्रमुख आमची मागणी अशी होती की दिनांक पंधरा फेब्रुवारी शनिवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास हैदराबाद रोड मार्केट यार्डच्या पुढे कृषी संशोधन केंद्राच्या परिसरात झालेल्या बलकरच्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या लोकांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत देण्याबाबत आम्ही या ठिकाणी आज मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं आहे कारण पंधरा फरवरी शनिवारी मार्केट यार्डच्या पुढे एक बलकर यांनी खूप भयंकर अपघात केला त्यामध्ये तीन लोकांचा मृत्यू झाला त्यामध्ये विवेक लिंगराज आसिफ चांदपाशा बागवान तोहीद मजीद कुरेशी या तेगांचा त्या ठिकाणी जागेवरच निधन झाला आणि काही लोक अजूनही उपचार घेत आहे सोलापूर शहरात अशा प्रकारे अनेक ठिकाणी वाहनामुळे खूप मोठ्या प्रमाणात अपघात देखील झालेले आहे मान्य जिल्हाधिकारी यांच्यासोबत आमची चर्चा झाली या विषयावर लवकरच अहवाल पाठवून देण्याचा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे दुसरा निवेदन आमचा असा होता की सोलापूर शहरातील मार्केट यार्ड बिजापूर नाका तुळजापूर नाका मंगलवेरा रोड अक्कलकोट रोड पुणे रोड व अनेक रोड वरून जळ वाहतूक सोलापूर शहरात येत आहे त्याच्यावर तात्काळ प्रतिबंध लावून एक मर्यादित वेळ ठेवून जलवाहनासाठी सोलापूरात येण्याची काहीतरी उपाययोजना करा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे कारण आपण मीडियाच्या माध्यमातून व त्याचबरोबर अनेक ठिकाणातून बघितलं असेल सोलापूर शहरात अनेक ठिकाणी या जलवाहनाच्या वतीने खूप अपघात झालेले आहे शहरातील युवक त्याचबरोबर विद्यार्थी वयोवृद्ध असे लोक ज्यावेळेस रोडवर जाण्या करतात तर जळ वाहनाच्या वतीने अनेक ठिकाणी खूप अपघात झालेले आहेत या जळ वाहनावर प्रतिबंध लावा आणि एक वेळ मर्यादित ठेवून याच्यावर ज्या ज्या ठिकाणी जे जे स्पॉट आहे त्या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करून त्या ठिकाणी रेड आणि ग्रीन सिग्नल लावून व तसेच ट्रॅफिक रुल्सच्या जे नियम आहे त्या नियमप्रमाणे शहरातील जळ वाहण्यासाठी जड वाहने येण्यासाठी उपाययोजना करा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे भविष्यात जर या विषयावर काही कारवाई झाली नाही तर मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूर शहरात आंदोलन आम्ही करणार आहे कारण शहरातील आपण बघितले असेल अनेक ठिकाणी या जड वाहने आणि बलकर अशा गाड्याच्या अपघातामुळे अनेक लोकांचे जीव गेलेले आहे अनेक लोक आपले जीव देखील गमावलेले आहे त्यासाठी आम्ही विनंती केली आहे की लिया या ठिकाणी आम्ही केलेली मागणी याच्यावर तात्काळ दखल घ्यावी मी एवढं सांगून दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र